नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या 13 जूनच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, आदित्य खूपच हतबल होऊन बसलेला असतो. स्वतःच्याच मनाशी बोलत असतो, काय करू तेच कळत नाही. तेव्हा एक आजी त्याच्यासमोर येतात, काय झाले बाळा, असा का आहेस? आणि तेव्हा पारूची सगळी काही अवस्था आदित्य त्या आजीला सांगत असतो, कशा पद्धतीने पारू मरणाच्या दारात आहे, मला तिला वाचवायचं आहे. त्यावर त्या आजी म्हणत असतात, सावित्रीने व्रत केलं सत्यवानाचा जीव वाचवण्यासाठी, मग तुला पण तसंच तुझ्या सावित्रीसाठी व्रत करावं लागेल बाळा, जसं केलेलं आहे तसंच. आणि तेव्हा मात्र आदित्य म्हणत असतो, मी नक्कीच माझ्या सावित्रीला वाचवण्यासाठी हे व्रत करेल. जसं सावित्रीने तिच्या सत्यवानाचा जीव वाचवला तसाच मी सुद्धा सत्यवान हा आज त्याच्या सावित्रीचा हे वटपौर्णिमेचं व्रत करून जीव वाचवेल, असंच त्यानं आजीला वचन दिलेलं असतं. आणि आपल्या पारूसाठी वटपौर्णिमेच्या विशेष भागाला म्हणजेच की 13 जूनला हा भाग येणार आहे. हा प्रोमो अगदीच खराखुरा आहे प्रेक्षकांनो. तेव्हा मात्र आदित्य दवाखान्यात ICUमध्ये पारू मृत्यूशी झुंज देत असते, तर इकडे तिला दीर्घायुष्य लाभावं, ती माझ्या आयुष्यात कायम यावी म्हणूनच आता आदित्य सत्यवान बनून त्याच्या सावित्रीसाठी वडाला 7 फेरे घेत असतो. प्रेक्षकांनो, इकडे आदित्य 7 फेरे घेत असतो वडाला आणि त्याचबरोबर साकडं घालत असतो, माझी सावित्री मला दे, ती सुद्धा साता जन्मासाठी. इकडे आदित्यची पूजा सुरू असते. जी काही पारू आहे तिच्यासाठी प्रदक्षिणा तो घालत असतो. तर इकडे जसं जसं हे व्रत पूर्ण होईल तसं तसं इकडे दुसऱ्या बाजूला पारूला शुद्ध येत असते आणि आदित्य शेवटी वडाला म्हणत असतो, तुझ्यासारखंच दीर्घ आयुष्य माझ्या पारूला दे आणि मी आज हे व्रत मनापासून माझ्या सावित्रीला वाचवण्यासाठी मी हे व्रत केलेलं आहे. आणि प्रेक्षकांनो, त्याचं फळसुद्धा इथे आदित्यच्या समोर आलेलं असतं. लगेचच इकडे पारूला शुद्ध आलेली असते आणि पारू ह्या जीव घेण्या प्रसंगातून वाचलेली असते. तर पाहत रहा असेच नवनवीन अपडेट्स पारू या मालिकेचे. हा एपिसोड तुम्हाला 13 जूनला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.